तर काल आपण कालच्या तासामध्ये पाहिलं होत की जे गुणाकाराचे शाब्दिक उदाहरणं आहेत ते आपण कालच्या तासामध्ये पाहिले होते परंतु ते मराठीमध्ये पाहिले होते वी विल सी इन इंग्लिश आज आपण तसेच पाहणार आहोत परंतु इंग्लिश मध्ये घेऊयात इंग्लिश मध्ये टेन क्वेश्चन्स या ठिकाणी मी तुम्हाला सॉल्व करून देतो होमवर्क मध्ये दे तुम्ही ट्वेंटी सॉल्व करायचे आहे ओके तो क्वेश्चन नंबर फर्स्ट इट इज आता आवाज करायचा नाही सर्वांनी समजून घ्यायचं एकदा व्यवस्थित द फर्स्ट क्वेश्चन इज अ पेन्सिल कॉस्ट फाय रुपीज अक्षर नंबर गुड बरोबर तुम्ही तर सांग गुड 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 तुम्ही सांगूनच दिलं नाही व्हेरी गुड पेन्सिल कॉस्ट फाय रुपीज एका पेन्सिलची किंमत पाच आहे रमेशने फोर पेन्सिल घेतलेल्या आहेत मग त्यांचं मल्टिप्लिकेशन करायचंय फोर फाय ट्वेंटी ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट आन्सर नंबर नेक्स्ट देर आर सिक्स चेअर्स इन अ रो एका रांगेत सहा खुर्च्या होत्या इफ देअर आर फाय रोज हाऊ मेनी चेअर्स इन ऑल Yes, good. 6 into 5 is equal to 30. 6 5 are 30. Option number C is the correct answer. Very good. Question number next. One box has 12 apples. And how many apples are there in three boxes? So, 12 3 30. 30. Yes, 12 is 36. Good. Option number three. Number next, a hen lays two eggs every day. Ek do, ek darod do uh, three day three. How many eggs uh, do you have? Yes. Number three. Two sevens are fourteen. Good. Number next question is there. There are nine students. Uh, yes, three. each student three. has two pencils. 9 into 2 oh. 18. Very good. Option, option number, number B. B. Option Very number nice. B. Number next. Question number six. One packet has five option chocolates. So five B. into eight. Option e. number B. Option, option number B. B. Yes. Option number B is yes, 40 is the correct answer. Each book costs seven rupees what is the cost of six books 7 rupees and six number B. yes number B. good very good hmm. there are three baskets each basket has 10 mangoes option number c yes Ten threes is 30 so option number c is the correct answer number next one week has seven days how many days in four weeks seven into four seven <laughs> are... option number three. good option number <laughs> B. and number 10 question is one car has four wheels six option number गड ऑप्शन नंबर आता गुड आता ऐका आता क्वेश्चन सॉल्व करून या ठिकाणी झालेले आहेत जे टेन क्वेश्चन मी या ठिकाणी घेतले होते तुमच्यासाठी ते आपण आता पूर्ण सॉल्व्ह केलेले आहेत उद्या आपली काय होईल टेस्ट होईल लक्षात घ्या कशावर होईल आता सॉल्व करण्यासाठी मी आता बघा काय काय आपण त्या टेस्ट मध्ये काय काय घेणार आहोत तर ते एकदा समजून घ्यायचं टेस्ट कशावर होणार आहे सगळ्यात अगोदर एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला गुणणे बरोबर त्यानंतर एक अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणणे त्याच्यानंतर त्यानंतर एक अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणणे एक अंकी संख्येने चार अंकी संख्येला गुणणे त्यानंतर कोणत्याही अंकाने बघा दोन अंकाने दोन अंकाला गुणणे त्याच्यानंतर कोणत्याही संख्येला लक्षात घ्या कोणत्याही संख्येला टेनने मल्टिप्लाय करणे कोणत्याही संख्येला हंड्रेडने मल्टिप्लाय करणे कोणत्याही संख्येला थाउजंडने मल्टिप्लाय करणे हे आपण पाहणार आहोत त्यानंतर पुढे आपल्याला आपण पुढे हे देखील टेस्ट मध्ये येणं घेणार आहोत ते म्हणजे काय काय शाब्दिक उदाहरणे आपण घेणार आहोत मग ते दोन्ही मध्ये सुद्धा मराठीमध्ये सुद्धा येतील प्लस इंग्लिश मध्ये सुद्धा येतील काय नाही जे दिसतंय ते फक्त वाचायचं व्यवस्थित आता इंग्लिश मध्ये ज्याला येत नाहीत त्यांना नीट व्यवस्थित बघायचं आपण महत्वाचं काय शोधायचं अंक शोधायचा दोन अंक ऐका ना मी मी काय सांगतो ते ऐका अगोदर आता इंग्लिश मध्ये तुम्हाला समजा काही वाचता येऊ शकत काहींना वाचता येणार नाही ना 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 ना। मग अशा वेळेला काय करायचं फक्त नंबर शोधा नंबर आणि या नंबरची मल्टिप्लिकेशन करा बस बाकीचं नाही वाचता आलं तरी हरकत नाही आता आयडिया दिली मी तुम्हाला आलं का लक्षात कोणत्या अंकात कोणत्याही मध्ये तेच आहे बाकीचं नाही वाचता येऊ द्या पण तुम्हाला सेव्हन आणि फोरचं मल्टिप्लिकेशन तर करता येतोय ना जे दिलेले अंक असतात दोन त्यांची काय करायचे थोडक्यात मल्टिप्लिकेशन करायची आहे कोणते याच्यात तुम्ही तेच आहे या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन सेवनचं टेबल सिक्स पर्यंत त्याच्यानंतर इथं बघा फायचं टेबल एट पर्यंत त्यानंतर नाईनचं टेबल इथं टू पर्यंत नाईन टू चा एटीन प्रत्येकाचा आन्सर बघा ना नाही वाचता येऊ दे हे काहीच कळत नाही आपण असं समजू आणलं आन्सर मिळते हा आता समजलं ना yes. हा आता एवढ्या गोष्टी आपण उद्याच्या पेपर मध्ये तुम्हाला येतील एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला गुन्हे एक अंकी संख्येने दोन अंकी तीन अंकीला ती चार अंकीला आणि त्याच्यानंतर दोन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणणे त्यानंतर एक अंकी म्हणजे कोणत्याही संख्येने टेन ना मल्टिप्लाय करणे हंड्रेड न मल्टिप्लाय करणे थाउजंड न मल्टिप्लाय करणे त्यानंतर आपण एक एक आता सगळ्यांच एक दोन मिनिटामध्ये फक्त उदाहरण घेतोय आपण बघा एक अंकी संख्येला जर गुणलं एक अंकी संख्येने तर बघा थ्री इंटू थ्री आता समजा एक अंकी संख्येला एक थ्री थ्रीचा नाईन ओके okay, एक अंकी संख्येला दोन अंकी संख्येने म्हणजे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने थ्री थ्री जा नाईन थ्री थ्री जा नाईन पुन्हा आपण काय केलं तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुन्हे थ्री फोर जा ट्वेल्व वन कॅरी थ्री फोर जा ट्वेल्व आणि वन थर्टीन पुन्हा थ्री फोर जा पुन्हा वन कॅरी येईल पुन्हा थ्री फोर जा ट्वेल्व आणि वन किती पुन्हा थर्टीन म्हणजे हे त्याचा अँसर इफ ही मेथड आहे त्यानंतर आपण फोर म्हणजे फोर डिजिट नंबर ला बघा फोर डिजिट नंबर ला आपण काय करायचं वन डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं बघा इथं फोर्टी फोर फोर थाउजंड फोर हंड्रेड फोर्टी फोर मग टू फोर झा एट टू फोर झा एट टू फोर झा टू फोर झा एट आणि पुन्हा टू फोर झा एट या पद्धतीने म्हणजे एट थाउजंड एट हंड्रेड एटी एट त्यानंतर आपण दोन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणने पाहणार आहोत बघा मग या पद्धतीने आपल्याला पाहायचं आहे हे एकदा या ठिकाणी लक्षात घेऊयात ते या ठिकाणी आता आपण पुढे जाऊयात बघा ट्वेंटी थ्री आणि ट्वेंटी फोर म्हणजे इथं ट्वेंटी थ्री आपण प्लस कॅरी पुढे टू थ्री जा सिक्स टू टू जा फोर यांचे ऍडिशन टू नाईन सिक्स फिफ्टीन वन कॅरी फोर अँड वन फाय ओके या पद्धतीनं फाय हंड्रेड फिफ्टी टू आता त्याच्यानंतर आपण कोणते आहे ऐका कोणत्याही अंकाला टेन न मल्टिप्लाय करायचा हा अंक जशा तसा लिहा त्याच्यावर झिरो लावा झालं कोणत्याही अंकाला हंड्रेड न मल्टिप्लाय करायचं असलं तर तो अंक हा दोन झिरो लावा कोणत्याही अंकाला ने मल्टिप्लाय करायचं असेल तर तो अंक जशाच तसा लिहा आणि तीन झिरो लावा समजलं का त्याच्यानंतर मग शाब्दिक उदाहरणे आपण पाहिलेली आहेत वर्ड प्रॉब्लेम जे आपण आहेत ते पाहिलेले आहेत ठीक आहे मग ते दोन्ही मध्ये पाहिलेले आहेत मराठीमध्ये सुद्धा आणि थोडक्यात मध्ये सुद्धा आपण पाहिलेले आहेत ठीक आहे तर अशा पद्धतीने उद्या टेस्ट होईल आणि त्या टेस्ट मध्ये तुम्ही टेस्ट असेल फॉर्टी मार्क्सची तर तुम्हाला फॉर्टी आउट ऑफ फॉर्टी मिळाले पाहिजे याचा प्रयत्न करायचा ठीक आहे तर या ठिकाणी मग थांबूयात Thank you so much.